कुठेतरी बिल भरायला U P I code scan केला आणि काही लाख गेले किंवा यू पी आय पिन टाकला आणि पैसे कोणा फ्रॉड व्यक्तीला ट्रान्सफर झाले, असे प्रकार तुम्ही ऐकले असतील किंवा अशा बातम्या वाचल्या असतील. सध्या तर अगदी भाजी आणि रिक्षापासनं ते मोठ्या पेमेंटसाठी आपण सर्रास यू पी आय वापरतो. मग असे प्रकार आपल्यासोबत घडणार नाहीत याची काळजी कशी घ्यायची? सर, यू पी आय म्हणजे Unified Payment Interface. National Payments Corporation of India म्हणजेच एन पी सी आयने विकसित केलेली ही एक इन्स्टंट पेमेंट सिस्टीम आहे. I am P S म्हणजे इमिजिएट पेमेंट सर्व्हिस यंत्रणेच्या पायावरती हे यू पी आय विकसित करण्यात आले आणि याचा वापर करून बँक अकाउंटद्वारे तुम्ही पैसे देऊ किंवा घेऊ शकता आणि हे दिवसाच्या चोवीस तासात कधीही केलं जाऊ शकतं. बँकेची शाखा किती वाजेपर्यंत सुरू आहे याने फरक पडत नाही. यासाठी जेव्हा तुम्ही एखादं ॲप डाउनलोड करून तिथे रजिस्टर करता तेव्हा तुम्हाला एक यू पी आय पिन म्हणजे पर्सनल आयडेंटिफिकेशन नंबर ठरवायला लागतो. हा चार ते सहा आकडी एक पासकोड असतो जो तुम्हाला दरवेळी व्यवहार करताना घालावा लागतो. म्हणजे बँक व्यवहार करण्यासाठीचा हा तुमचा दुजोरा असतो. तुम्ही चुकीचा नंबर टाकला तर बँक ट्रान्झॅक्शन होत नाही. म्हणूनच यू पी आय पिन तुम्ही सिक्रेट ठेवणं अपेक्षित असतं, तो कुणालाही सांगायचा नाही. अगदी तुम्ही ज्या बँकेचा ॲप वापरता ती कस्टमर सर्व्हिस देखील तुम्हाला तुमचा पिन नंबर विचारू शकत नाही किंवा विचारतही नाही. मग यू पी आय वापरून पैसे कसे भरायचे? समजा तुम्ही भाजी घेतली तर भाजीवाल्याचा क्यू आर कोड स्कॅन करून किंवा U P I I D वापरून तुम्हाला पैसे भरता येतील. पण मग हे यू पी आयचे व्यवहार सुरक्षितपणे कसे करायचे? यू पी आय वापरणं अगदी सोपं आहे, पण ते करताना काही चुका झाल्या तर ते महाग पडू शकतं. म्हणूनच या काही गोष्टी नक्की लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यू पी आय वापरताना पैसे भरायचे असतील तेव्हाच पिन टाकायला लागतो. कुणाकडून पैसे घेताना पिन टाकावा लागत नाही. बहुतेकदा याचाच वापर करून फसवणूक केली जाते. मी तुम्हाला पैसे देतो, तुमचं ॲप उघडून हा I D टाका, रक्कम टाका, पिन टाका, असं कोणी सांगायला लागलं तर सावध व्हा. असं केलं तर त्या व्यक्तीकडनं तुमच्याकडे पैसे येणार नाहीयेत, तुमचे पैसे त्या व्यक्तीला जातील. यासोबत हे लक्षात ठेवा, क्यू आर कोड पैसे भरण्यासाठी स्कॅन करायला लागतो, कुणाकडून पैसे घेण्यासाठी नाही. तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करून पिन टाकलात तर तुमचे पैसे कापले जातील. ज्या व्यक्तीला तुम्हाला पेमेंट करायचंय त्या व्यक्तीचा I D ॲपवरनं व्हेरीफाय करून घ्या. ज्या व्यक्तीला पैसे द्यायचे त्याचंच नाव I डीला लिंक्ड आहे ना, हे देखील तपासून घ्या. कोणत्याही वेबसाईटवरती किंवा ऑनलाईन फॉर्ममध्ये तुमचा पिन लिहू नका. पेमेंट केल्यानंतर पैसे कापले गेल्याचा एस एम एस आपल्याला येतो, तो नीट तपासा. तुमचे किती पैसे कापले गेलेत, शिल्लक किती आहे, हा आकडा पहा. तुम्ही ट्रान्झॅक्शन केलेलं नसताना जर तुम्हाला यू पी आयचा अलर्ट आला तर बँकेला फोन करा.
युपीआय वापरण्यामध्ये अडचण येत असेल तर त्यासाठीची तक्रार तुम्हाला तुमच्या ॲपमधनंच दाखल करता येते. तुमचा मोबाईल स्ट्रॉंग पासवर्ड्स आणि बायोमेट्रिक लॉक वापरून सुरक्षित करा आणि ॲप्स डाउनलोड करताना अधिकृत प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरमधनंच ते डाउनलोड करा. आपल्या युपीआय ॲपमधनं जास्तीत जास्त किती रकमेचा व्यवहार केला जाऊ शकतो यावर आपण मर्यादा घालू शकतो. तुमचे रोजचे साधारण खर्च लक्षात घेऊन हे लिमिट सेट करा, म्हणजे चुकून तुमच्या युपीआयचा गैरवापर करून कोणी मोठी रक्कम ट्रान्सफर करायचा प्रयत्न केला तर तो व्यवहार होणारच नाही. मग युपीआय वापरताना चुकीच्या व्यक्तीला पैसे गेले तर काय? असं होऊ शकतं, कधी कधी वेंधळेपणामुळे तर कधी फसवलं गेल्यामुळे. मग पैसे चुकून दुसऱ्या माणसाला गेले, ट्रान्सफर झाले, तर अशा वेळी काय करायचं? पहिला पर्याय म्हणजे त्या व्यक्तीला संपर्क करायचा आणि पैसे परत पाठवण्याची विनंती करायची. त्या व्यक्तीने मान्य केलं तर ठीकच आहे, पण समजा नकार दिला तर मग तुम्हाला तुमच्या युपीआय ॲपमधनं डिस्प्यूट रेज करता येईल. तुमच्या बँकेसोबत ताबडतोब संपर्क करा आणि त्यांना हे सगळं सांगा. पहिल्या चोवीस तासात तुम्ही वेगाने पावलं उचललीत तर तोडगा निघायची शक्यता जास्त असते. आणि समजा कुणीतरी युपीआय वरनं तुम्हाला फसवलं आणि त्या व्यक्तीला पैसे गेले तर काय? सगळ्यात आधी बँकेला याची कल्पना द्या, पोलिसांमध्ये तक्रार दाखल करा आणि सायबर क्राईम विभागाची मदत घ्या. Cyber crime dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तक्रार दाखल करता येईल. ही होती आजची सोपी गोष्ट. युपीआय वापरणाऱ्या तुमच्या घरातल्या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.